प्रहार जनशक्ती पक्षाचे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन धोत्रा चौरस्ता येथे चक्काजाम आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी वर्धा हिंगणघाट मार्गावरील धोत्रा चौरस्ता येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांना हमीभाव द्या अशा विविध मागण्यांसाठी हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंबल्याचं दिसून आलंय. यावेळी मोठ्या संख्येनं प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना डिटेन केले.
जय जवान, जय किसान. प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चो, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्यालाच पाहिजे. शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे.
वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की वंदे.